आहेत किंवा बाकीचे कार्यकर्ते काय सांगत आहेत हे शेटला माहिती असताना सुद्धा तालुक्यामध्ये अधिकचा निधी यावा म्हणून त्यांनी अजितदादांची बाजू घेतली आणि त्याच्यामधून तो निधी शेवटचा जो आहे तो त्यांनी आग्रहाने टाकायला लावला आणि त्याच्यातून ही पाईपलाईन जी आहे ती येते. राजकीय याच्यामध्ये मला जायचं नाही, परंतु प्रत्येकाचं श्रेय ज्याचं असेल चिलेवाडी पाचघर, तर तुमचं बोलण्याचं हे रोख करतोय मला, रोखटोक घ्याल काय, नो प्रॉब्लेम.
कुठली पाईपलाईन? कुठली पाईपलाईन? अच्छा, मला ऐकायला कमी आलं.
तर त्यामधून ही पाईपलाईन जी आहे ती झाली, त्याचा सगळा फायदा आपल्या परिसराला होणार आहे. तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि दुसरं एक आहे की थोड्याच दिवसात दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्र येतील अशा प्रकारच्या सगळ्या हालचाली आपण पाहतो आहोत. तर सगळी समीकरणं जी आहेत ती भविष्य काळामध्ये बदलणार आहेत. टी एस आपल्याला जे थोडं वाटायचं असं इधर उधर एक कुछ नहीं होगा, सब एक साथ ही जाने वाले है. थोड्या दिवसात हे जे आहे ते कळेल. जरा राजकीय बोललो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, परंतु काही बाबी ज्या आहेत त्या मला स्पष्ट बोलायची सवय आहे, जे आहे ते आहे हे मान्य करायची सवय असल्यामुळे मी बोलून गेलो.